नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वादी आणि प्रतिवादी यापैकी जर कोणीही मयत झालं तर अशा परिस्थितीमध्ये दाव्यावर कोणताही कायदेशीर परिणाम होईल का या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, दिवाणी प्रक्रिया संहिता, ज्याला आपण सिव्हिल प्रोसिजर कोड देखील म्हणतो, यामध्ये दिवाणी स्वरूपाची जी प्रकरणे आहेत ती प्रकरणे कशा स्वरूपात चालतील किंवा ती प्रकरण चालत असताना कोणकोणत्या कायदेशीर प्रक्रियेतून आपल्याला जावं लागेल या संदर्भातली इत्थंभूत आणि कायदेशीर अशी माहिती या सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये देण्यात आली. यामध्ये प्रत्येक गोष्टीचा कायदेशीर परिणाम काय किंवा प्रत्येक घटनेचा कायदेशीर परिणाम काय याच्याबाबत देखील विशेष कायदेशीर तरतुदी या करण्यात आल्या. त्याप्रमाणे काही लोकांच्या मनात जर अशी शंका असेल की वादीने दावा दाखल केला आणि वादीने दावा दाखल केल्यानंतर वादी व्यतिरिक्त जर कोणीही त्याला वारस नसेल तर अशा वेळेस त्या दाव्यावर कायदेशीर परिणाम काय होईल, किंवा वादीने प्रतिवादी विरुद्ध जर दावा दाखल केला असेल आणि अशा परिस्थितीमध्ये तो जर वारला तर त्या दाव्यावर काय परिणाम होईल, अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्यासमोर जर असतील तर या संपूर्ण प्रश्नांची आणि त्यापेक्षाही अधिकची कायदेशीर माहिती घेण्याचा आजच्या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठ याच्यातील आदेश तेवीस मध्ये या संदर्भातल्या कायदेशीर तरतुदी या करण्यात आल्या. यामध्ये जर एखाद्या पार्टीचं लग्न झालं असेल किंवा तो जर दिवाळखोर झाला असेल किंवा तो जर मयत झाला असेल तर या तीन परिस्थिती संदर्भात काय कोणत्या कशा प्रकारे दाव्यावर परिणाम होऊ शकतो या संदर्भातल्या तरतुदी करण्यात आल्या. त्यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर वादी किंवा प्रतिवादी जर मयत झाले असतील तर अशा वेळेस त्याचा परिणाम काय होईल. प्रथमतः आपण जर वादीने दावा दाखल केला असेल आणि वादीने दावा दाखल केल्यानंतर जर वादी हा मयत झाला तर अशा वेळेस वादीचे जे काही लिगल रिप्रेझेंटेटिव्ह असतील किंवा त्याचे जे काही कायदेशीर वारस असतील तर अशांना तो दावा हा जिवंत ठेवता येऊ शकतो. परंतु यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी की वादीला जर काही लीगल रिप्रेझेंटेटिव्ह असतील किंवा त्याला कोण कायदेशीर वारस असतील तरच तो दावा हा पुढे चालू शकतो. परंतु जर वादी हा फक्त एकटा असेल तर ज्या दिवशी वादी मरेल म्हणजे वारेल किंवा त्याचं निधन होईल तर त्याच दिवशी तो दावा हा अबेट होईल. आणि अबेट झाल्यानंतर जर प्रिस्क्राईब टाइम पिरियडमध्ये म्हणजे विहित मुदतीमध्ये जर त्या वादीतील वादीचे कोणीही लीगल रिप्रेझेंटेटिव्ह किंवा कायदेशीर वारस हे जर न्यायालयासमोर आले नाहीत तर दावा हा डिसमिस होतो. त्याचप्रकारे जर एखाद्या प्रकरणामध्ये एकापेक्षा जास्त वादी असतील तर अशा वेळेस एखादा वादी मयत झाल्यानंतर तर दुसरा जो वादी असेल तर तो तो दावा हा कंडक्ट करू शकतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील जर त्याला देखील कुठल्याही स्वरूपाचा कायदेशीर वारस नसेल किंवा लीगल रिप्रेझेंटेटिव्ह नसेल तर मात्र अशा परिस्थितीमध्ये तो दावा हा अबेट होतो आणि अबेट झाल्यानंतर काही दिवसानंतर तो डिसमिस देखील करता येतो. त्याचप्रमाणे जर आपण एखाद्या वेळेस प्रतिवादी जर मयत झाला तर प्रतिवादीचे जे काही वारस असतील तर ते रेकॉर्डला आणण्याची जबाबदारी ही प्रथमतः वादीची असते. म्हणजे तुम्ही जर प्रतिवादी विरुद्ध कोणत्याही स्वरूपाचा दावा दाखल केला असेल, दिवाणी स्वरूपाचं प्रकरण दाखल केलं असेल आणि जर प्रतिवादी जर मयत झाला तर तो मयत झाल्याची माहिती जर तुम्हाला मिळाली तर तुम्हाला ती बाब कोर्टासमोर आणून देण्याची जबाबदारी ही वादीवर असते. म्हणजे प्रतिवादीला जर कोणी लीगल रिप्रेझेंटेटिव्ह असेल किंवा त्याचा जर कोणी कायदेशीर वारस असेल तर ते वारस रेकॉर्डवर घेण्यासाठीची जी कायदेशीर मुदत आहे ती आहे नव्वद दिवस. नव्वद दिवसापर्यंत जर तुम्ही प्रतिवादीचे वारस हे रेकॉर्डला नाही घेतले तर प्रतिवादी विरुद्ध देखील तुमचा दावा हा अबेट होतो. आणि अबेट झाल्यानंतर जर तुम्ही नव्वद दिवसाच्या आत जर ते वारस रेकॉर्डला आणले नाहीत तर अशा वेळेस तुम्हाला डिले कंडोनचं ॲप्लिकेशन, अबेटमेंट सेट असेटचा अर्ज आणि वारस रेकॉर्डवर घेण्याचा अर्ज हा देता येतो. परंतु या संदर्भात माननीय न्यायालयाचं हे डिस्क्रिप्शन असतं की योग्य त्या मुदतीत जर तुम्ही ते वारस रेकॉर्डला घेतले असतील तरच तुमचा अर्ज हा मान्य केला जातो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की वादी आणि प्रतिवादी यांचा मृत्यू जर जजमेंटच्या पूर्वी झाला असेल, म्हणजे ही परिस्थिती समजून घेताना आपण उदाहरण घेऊ की ए आणि बी यांच्यामध्ये दिवाणी सूट दाखल होता किंवा दिवाणी दावा दाखल होता आणि अशा परिस्थितीमध्ये वादी आणि प्रतिवादी या दोघांचाही पुरावा हा कोर्टासमोर आला आणि प्रकरण हे न्यायनिर्णयावर आलं. आणि अशा वेळेस जर वादी किंवा प्रतिवादी या दोघांपैकी कोणीही जर मयत झालं तर त्या मृत्यूचा कोणताही परिणाम त्या दाव्यावर होत नाही. म्हणजे प्रकरण जर तुमचं न्यायनिर्णयावर ठेवलेलं असेल आणि अशा वेळेस वादी किंवा प्रतिवादी या दोघांपैकी एक मयत झाला तर मात्र तुमचा दावा हा अबेट होत नाही. म्हणजे या कारणावर तुमचा दावा हा डिसमिस करता येत नाही. त्याचबरोबर जर एखाद्या वेळेस एखाद्या पार्टीचं लग्न झालं असेल किंवा एखाद्या पक्षकाराचं लग्न झालं असेल, म्हणजे मुलगी जर असेल आणि तिचं जर लग्न झालं किंवा दिवाळखोर झाले असतील तर अशा परिस्थितीत देखील दाव्याचा जो काही कायदेशीर परिणाम होतो त्या संदर्भात देखील तरतुदी या ऑर्डर तेवीस मध्ये करण्यात आल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वादी किंवा प्रतिवादी जर मयत झाले असतील तर त्याचा दाव्यावर काय काय कायदेशीर परिणाम होऊ शकतात आणि तो दावा जर अबेट झाला तर त्याला जिवंत देखील करता येईल, या संदर्भात देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.